नेहमीच्या व्यवहारातील भाषा सोपी आणि प्रवाही असली पाहिजे. कमीत कमी शब्दात व्यक्त होणारी भाषा समर्थ असते. कार्यालयीन कामकाजात योग्य शब्द योग्य जागी वापरून लिखाण केलं तर समोरच्या व्यक्तीला समजण्यास सोपं जातं. भाषेमध्ये जडजांबळपणा नसावा. कार्यालयीन कामकाजात मराठी भाषेचा वापर करताना अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी कायम जागरूक रहावे, असं प्रतिपादन धनश्री लेले यांनी ठाण्यातील एका कार्यक्रमाअंतर्गत केलेलं आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झाल्याच्या वर्षपूर्तीनिमित्त ठाणे महानगरपालिकेच्या वतीने महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिका मुख्यालय आणि शाळांमध्ये अभिजात मराठी भाषा सप्ताह साजरा करण्यात आला. तीन ऑक्टोबरपासून सुरू झालेल्या या सप्ताहाची सांगता महापालिका अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासाठी कार्यालयीन वापरातील सोपी मराठी या विषयावरील कार्यशाळेने झाली. या कार्यशाळेत भाषेच्या अभ्यासक आणि व्याख्यात्या डॉक्टर धनश्री लेले यांनी मार्गदर्शन केले. महापालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे ही कार्यशाळा संपन्न झाली. उपायुक्त उमेश बिरारी यांनी या प्रसंगी डॉक्टर लेले यांचा सत्कार केला. प्रत्येक भाषेचा लहेजा वेगळाच असतो. भाषांतर करणं ही देखील एक कला आहे. भाषा लिहिणं आणि बोलणं हे सहज सोपं असल्याचं वाटतंय, मात्र सोपं लिहिणं आणि बोलणं अवघड आहे. भाषा दोन्ही अक्षरी जरी शब्द असला तरी प्रत्येक भाषेचा आवाका मोठा आहे. लेखी भाषेत विरामचिन्ह योग्य जागी वापरणं आवश्यक असतं. विरामचिन्हावरून त्या शब्दाचा भाव लक्षात येतो. आपण लिहिलेले समोरच्याला समजण्यासाठी विरामचिन्हाचा वापर होतो होत असतो आणि हीच भाषेची ताकद आहे, असंही लेले यांनी म्हटलं.